आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक टिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. आध्यात्मिक परंपरेचा गौरव करणाऱ्या वारी पंढरीची ज्ञानगंगा प्रवरेची या भव्य सोहळ्याचं आयोजन प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीनं करण्यात आलंय. आषाढी वारीनिमित्त लोणी इथं 5 जुलै 2025 रोजी सकाळी 9 वाजता विखे पाटील सैनिकी स्कूल समोरील प्रांगणात हा विशेष उपक्रम पार पडला. या सोहळ्यात 15,000हून अधिक विद्यार्थी वारकरी वेशात सहभागी झाले. टाळ मृदुंगांच्या गजरात आणि विठुनामाच्या जयघोषात पंढरीचा प्रतिरूप रिंगण सोहळा साकार करण्यात आला. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक गावातून विद्यार्थ्याच्या दिंड्या सजून तसेच पालक व शिक्षकही त्यात सहभागी झाले. विठ्ठल भक्तीचा उत्सव साजरा करत सर्वजण यावेळी भारावून गेले. राधाकृष्ण विखे पाटील सपत्निक फुगडीचा आनंद घेतला. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील व जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी फुगडीचा आनंद घेऊन पंढरीचा अनुभव घेतला. या उपक्रमामागील संकल्पना ही प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील यांच्याकडून करण्यात आली. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाबासाहेब विखे पाटील यांचा वारकरी संप्रदायातील वारसा पुढे नेण्याचा आणि नव्या पिढीला अध्यात्माशी जोडण्याचा प्रयत्न या वारीतून करण्यात आला. यावेळी जलसंपदा व पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, हरिभक्त परायण उद्धव महाराज मंडलिक, माजी मंत्री अण्णासाहेब मस्के, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील, सीडी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, लोणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ, विविध संस्थांचे संचालक आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोणी ॲक्च्युली प्रवरा ही ऑलरेडी शिक्षणाचं माहेरघर पंढरी आहेच आणि शिक्षकांना जून महिन्यामुळे आपल्याला जून जुलैमध्ये सगळ्यांना माहिती आहे शाळा असतात, पालकांनाही मुलांचे डबे ते द्यायचे असतात, कुणाच्या घरी आजारी लोक असतात आणि आम्हाला सगळ्यांना आषाढीला कधीच जाता येणार नाही, कारण जोपर्यंत आम्ही शिक्षक क्षेत्रात आहोत. त्यामुळे माझा एकच हेतू होता, ह्या मुलांना, या शिक्षकांना सगळ्यांना पंढरपूरला जर जाता येत नसेल तर आपण एक पंढरपूर इथं कसं बनवता येईल. आणि माझ्या टीमच्या आणि सगळ्या विद्यार्थी आणि बाकी सगळ्यांच्या सहकार्याने आम्हाला इथं सगळ्यांना वारीला आणता आलं. पालख्या आम्ही 4 पालख्या होत्या, सगळ्या पालख्या वेगवेगळ्या रूटमधून आल्या, म्हणजे ते प्रॉपर फिलिंग देता आली पंढरपूर भरवायची. तर त्या हेतूनही खरा हा कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं. आणि ग्रामीण भागातल्या त्या सगळ्या शाळा आहेत त्या सुद्धा याच्यात आणता आल्या सगळ्या, त्यामुळे त्याचा अजून एक वेगळा आनंद आहे की सगळ्या प्रवरातले सगळे घटक, कारखाना असू दे, प्रवरा कारखाना, प्रवरा बँक, जनसेवा फाउंडेशन, सगळ्यांनी मदत केली, सगळ्या गावकऱ्यांनी मदत केली आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम आम्ही यशस्वी करू शकलो. संकल्पना सुचायचं माझ्याकडे लहानपणी माझ्या आजोबांना आम्ही फार बघायचो. आजोबा आणि आजींना घरात सकाळी पांडुरंगाच्या अभंगापासूनच सुरुवात व्हायची, त्यामुळे पहिल्यापासून ते रुजलेलंच होतं. आणि मग आई आणि वडील ह्या दोघे नामदार साहेबांनी ताईंनी सुद्धा ती संकल्पना बऱ्यापैकी ते आमच्या घरात रोज सकाळी अभंगाने सुरुवात व्हायची आणि मग त्यामुळे कुठेतरी असं वाटायचं एक पंढरपूरकडे एक ओढ होती काय, आणि मला पण वारी चालायचं असं फार इच्छा होती, पण ते कधी जमलं नाही जबाबदारीतून किंवा काय काय वेगळ्या व्यापातून. मग आता ज्यावेळेस मी प्रवरेत आले आणि सगळ्या शिक्षकांबरोबर ज्यावेळेस बोलायचो आम्हाला फार वाटायचं, म्हणून त्या संकल्पनेत आम्ही सुरू केली की एक छोटा वारीचा कार्यक्रम व्हावा आणि मग वारी करताना मग रिंगण करावं, असं थोडं थोडं करत जसं मीटिंग्स वाढत गेल्या आणि त्या सगळ्या मीटिंग्सचं आज खरं फळ मिळालं आणि आम्ही हे टीमवर्क इथे पोहोचू शकलो. ही संकल्पना होती की ज्या लोकांना नगर जिल्ह्यातल्या राहता तालुक्यातल्या मुलांना, आई वडिलांना, आजी आजोबांना, शिक्षकांना पंढरपूरला जाता येत नाही, त्यांच्यासाठी आपण पंढरपूर इथे बनवावं, शिक्षणाचं माहेरघर म्हणून लोणी ओळखलं जाणाऱ्या मुलांना आपण इथे आणलं आणि हे संस्कार ह्या वयापासून आपण त्यांना जर सुरू केले तर हे निश्चितपणे कुठे ना कुठे पुढे सगळ्यांना आपल्याला फायदेशीर राहणार आहे. त्यामुळे आम्ही खरं ही संकल्पना होती.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.